नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचगिरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. शहापूर शहरामध्ये आज पहाटेच्या सुमारास भारंगी नदी पात्राने रौद्ररूप धारण केल्यानंतर पूरपरिस्थिती निर्माण झाली. काही काळासाठी होती, मात्र फार मोठं नुकसान करून गेलेली हे पूरपरिस्थिती. आपण जर पाहिलं तर भारंगी नदी पात्राजवळ शहापूर आसनगाव रस्त्यालगत असलेल्या काही सोसायट्यांमध्ये हे पाणी शिरलं आणि यामुळं काही जी शॉप्स होते त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी ब्युटी पार्लर आहे, ज्या ब्युटी पार्लरमध्ये लाखो रुपयाचं सामान होतं, ते ब्युटी पार्लर ह्या पुराच्या पाण्यामध्ये गेल्याने प्रचंड नुकसान झालेले आहे. आत्ता जर आपण समोर पाहिलं तर ही परिस्थिती आता पाहतोय आपण की इथे ते सामान बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. संपूर्ण चिखल झालेला आहे सोसायटीमध्ये, त्या ब्युटी पार्लरमध्ये आणि ही परिस्थिती भयानक आहे. लाखोंचं नुकसान ह्या ब्युटी पार्लरच्या ज्या मालक आहेत त्यांचं झालेलं आहे आणि ही भयान वास्तव आज शहापूरमध्ये झालेलं आहे पहाटेच्या सुमारास. खरं तर हा प्रलय खूप काही नुकसान करून गेलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर हे सामानाची हलवाहलव सामान बाहेर काढण्याचं काम चालू आहे. संपूर्ण सामान हे चिखलामध्ये माखल्यामुळे किंवा चिखल झाल्याने त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून निघणार की नाही या संदर्भात अजूनही त्यांना शंका आहे. डोळ्यातून त्यांच्या पाणी येत आहे हे नुकसान पाहताना आणि याची दखल प्रशासन घेईल का असा देखील सवाल त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. शहापूरमध्ये ही घटना घडली, खूप अतिशय दुर्दैवी घटना आहे, आपल्या बाबतीत खूप वाईट झालेलं आहे. परंतु ह्या परिस्थितीला आपण काय आणि कोणाला जबाबदार धरणार? खूप मोठं नुकसान आपल्या ब्युटी पार्लरचं झालेलं आहे.
मी एकतर जे नदीपात्राचं हे कमी केलं, पात्र कमी केलं, त्यालाच मी जबाबदार, म्हणजे हे समाजाचंच काम आहे. कारण 2 वर्षापूर्वी पण इथे फ्लड आला होता, तेव्हा पण माझ्या पार्लरमध्ये पाणी गेलं, तेव्हा आमच्या बिल्डरने स्वतः भिंत बांधली होती, तर बाबा आमचं सगळ्यांचं संरक्षण व्हावं म्हणून. पण तिकडच्या साईडची वॉल जेव्हा बांधली गेली तर ते पात्र छोटं झालं आणि शेवटी निसर्ग आहे, तो निसर्ग आपल्याला सांगून येत नाही, तर त्याची दक्षता समाजानेच घेतली पाहिजे.
काय एकंदरीत परिस्थिती होती, तुम्हाला केव्हा कळालं आणि आत्ता सद्यस्थितीत आपलं
नाही, मला सकाळी 6 वाजता, कारण मी ठाण्याला राहते, पण माझ्याकडे ज्या महिला काम करतात त्या सगळ्या गरजू महिला आहेत, सगळ्या विधवा महिला. माझ्याकडे 11 विधवा महिला काम करतात आणि त्यांच्या उदरनिर्वाह सगळा या पार्लरवरती आहे.
काय आत्ता तुमचं नुकसान तर खूप मोठं आहे, परंतु काय एकंदरीत आता आतमध्ये काय परिस्थिती आहे?
आता माझी एक म्हणजे एकच गोष्ट सांगते, एक चेअर जी आहे ती माझी 15,000ची आहे. असं करता करता तर हे किती नुकसान झालं आहे त्याचं मी मिनिमम म्हणजे 15-20 लाखाचं तर माझं नुकसान नक्कीच झालेलं आहे. कारण पार्लरची प्रत्येक वस्तू ही स्किनवरती डिपेंड असते आणि मग ते मी यूज नाही करू शकत.